Hello friends, welcome to Siddhu's kitchen. आज आपण उपासाचा एक पदार्थ करणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य, ही भगर आहे, मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. त्यानंतर हा उकडलेला बटाटा, हिरवी मिरची, त्याच्यानंतर जिरे, मीठ आणि शेंगदाण्याचं थोडंसं मी जाड जाड असं वाटून घेतलेलं आहे. आता हे मी सगळं ह्याच्यामध्ये मिक्स करते. हा उकडलेला बटाटा, ह्याच्यात जी भगर आहे ती बारीक केलेली आहे, दळलेली आहे. तर आणि आता ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, जाडसर मी शेंगदाणे वाटून घेतलेले, चेचून घेतले. त्याच्यानंतर हे मीठ घालूया. मीठ घातलं, त्याच्यानंतर जिरे आणि हिरवी मिरची. तुम्हाला जर कढीपत्ता किंवा खोबरं टाकायचं असेल तरी तुम्ही टाकू शकता. आता हे मी मिक्स करून घेते. आता ह्याच्यामध्ये थोडंसं दही टाकते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याला हातानं मिक्स करते. ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर उपवासाचा पदार्थ असल्यामुळं बाकीचं काहीच टाकता येत नाही. जेवढं आपल्याला एक खोबरं चालतंय ते टाकलं खिसून तरी चालतंय, किंवा खोबऱ्याचे बारीक बारीक काप करून, पातळ काप करून. ज्यांना कोथिंबीर चालत असेल त्यांनी कोथिंबीर पण टाका. आता हे मी असं एकजीव करून घेतलं. आता ह्याच्यामध्ये पाणी अजिबात वापरलेलं नाही मी, तर अगदी थोडंसं फक्त पीठ मळण्या इतपत. आता ह्याला गरज नाही खरं तर. अगदी थोडंसं पाण्याचा हपका मारते.
एवढंसं थोडंसं अगदी शिंतोडा मारला आहे पाण्याचा. असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मी मिक्स करून घेते. आता हे पीठ व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. आता याचा आपल्याला वडा करायचा आहे, मेदू वडा. तर असं असं याला चपटं दाबून घ्यायचं आहे. पण मेदू वडे आपण कसे करतो डाळीचे, तसंच याला असं होल पाडून घ्यायचं. आता हे असा अशा प्रकारे हे मी करून घेते. हे बघा, असा गोळा करायचा. ह्याला थोडंसं असं चपटं करायचं, नाहीतर आतून ते शिजणार नाही, मग नीट तळलं जाणार नाही जास्त जाड ठेवलं तर. म्हणून थोडंसं असं चपटं करून घ्यायचं. त्यानंतर असा होल करायचा, असं साईडनं असं व्यवस्थित करून असे वडे करून घ्यायचे. मी हे बाकीचे वडे करून घेते. आता इथं आपलं तेल तापायला ठेवलेलं आहे. तेल तापलं आहे तर हा वडा मी टाकते. वडे खूप छान होतात, आतून क्रिस आतून एकदम सॉफ्ट आणि बाहेरून क्रिस्पी होतात. ही रेसिपी तुम्ही करून बघा. उपासाला नेहमी साबुदाण्याची खिचडी खाऊन कंटाळा येतो किंवा भगरीचा भात, तर त्यापेक्षा असं जरा वेगळा पदार्थ केला की तो खायलाही छान वाटतो. वडे आता हे व्यवस्थित तळून झालेले आहेत, सोनेरी रंगावर तळून घेतले. आता हे काढून घेऊया. अशाच प्रकारे बाकीचे वडेही मी तळून घेते.
हे वडे पण आपण अशाच प्रकारे खरपूस रंगावर, लाल रंगावर तळून घेऊया.